बाळा, तू आज शरीर आणि मन दोन्हीने थकून गेला आहेस ना? अनेक दिवसांपासून तुझं किंवा तुझ्या घरातील कोणाचं तरी आजारपण संपण्याचं नाव घेत नाहीये. तू दवाखाने केलेस, खूप औषधं घेतली, पण तरीही तुला म्हणावा तसा फरक पडत नाहीये. रात्र रात्र तू वेदनेने विवट काढली आहेस आणि मनात भीती दाटून आलीये की, स्वामी, हे दुःख कधी संपणार? मी कधी पुन्हा पूर्वीसारखा ठणठणीत बरा होणार? तुला वाटतंय की तुझं शरीर तुला साथ देत नाहीये आणि तुझं आयुष्य या औषधांच्या विळख्यातच अडकले. अरे वेड्या, आधी ही भीती काढून टाक. शरीराला आजार होतो, पण आत्म्याला नाही. तू जेव्हा घाबरतोस तेव्हा तुझा आजार अधिक बळावतो. आज मी तुला सांगायला आलोय की औषधं शरीरावर काम करतात, पण माझा आशीर्वाद तुझ्या प्राणावर काम करतो. औषधांना माझ्या कृपेची जोड मिळाली की असाध्य रोगही साध्य होतात. तुझ्या घरातील आजारपणाचं कारण केवळ शारीरिक नाही, तर काही वेळा ती नकारात्मक ऊर्जा असते जी तुझ्या शरीराची झीज करते. तू आजपासून एक काम कर, जेव्हा तू औषध घेतोस तेव्हा ते घेण्यापूर्वी 10 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप कर आणि ते औषध म्हणजे माझा प्रसाद आहे असं समजून ग्रहण कर. बाळा, तुझ्या वास्तूमध्ये सुद्धा काही बदल करणे गरजेचे आहे. ज्या खोलीत आजारी व्यक्ती आहे तिथे शुद्ध हवा आणि सूर्याचा प्रकाश येऊ दे. शक्य असल्यास तिथे श्री स्वामी चरित्र सारामृताचा 11वा अध्याय वाच किंवा मोबाईलवर लावून ठेव. त्या अध्यायातील प्रत्येक शब्दामध्ये रोग निवारण करण्याची अद्भुत शक्ती आहे. तू जेव्हा पूर्ण श्रद्धेने माझे नाव घेतोस तेव्हा तुझ्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये नवीन चैतन्य निर्माण होतं. तुझी जीवनशक्ती वाढवण्याची जबाबदारी आता माझी आहे. बाळा, तू खूप सोसलं आहेस, पण आता तुझ्या कष्टाचे आणि वेदनेचे दिवस संपत आले आहेत. 10 फेब्रुवारी 2026 पासून तुझ्या आरोग्यामध्ये तुला आश्चर्यकारक सुधारणा जाणवू लागेल. ज्या औषधांचा आतापर्यंत उपयोग होत नव्हता तीच औषधं आता गुण देऊ लागतील. तुझा चेहरा पुन्हा एकदा आनंदाने उजळणार आहे आणि तू पुन्हा एकदा तुझ्या पायावर ठणठणीत उभा राहणार आहेस. मी तुझ्या भोवती आरोग्याचं आणि सुरक्षेचं कवच निर्माण केलं आहे. आता चिंता करणं सोडून दे आणि मनामध्ये फक्त सकारात्मक विचार ठेव. मी बरा होतोय, स्वामी माझ्या सोबत आहेत, हा विचारच तुझी अर्धी व्याधी दूर करेल. जा आता, विसावा घे. तुझे स्वामी तुझ्या उशाशी बसून तुझे रक्षण करत आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.